जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय जवान, जय किसान, जय भारत. मी प्रशांत रघुनाथ कदम, माजी सैनिक, सातारा लोकसभा 2024साठी वंचित बहुजन आघाडी यामधून अधिकृत उमेदवार आहे आणि या सातारा जिल्ह्यामध्ये या प्रचारादरम्यान फिरत असताना सर्व लोकांशी, सर्व मतदाराशी, माता भगिनीशी, शोषित वंचित समाजाशी, युवक वर्गाशी माझा संपर्क झाला. सैनिक, आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय यांच्याशी सुद्धा संपर्क झाला. लोकांच्यामध्ये असणारी उत्सुकता पाहून खरोखर मन आमचं भारावून गेलं की सैनिक असल्याचा स्वाभिमान आम्हाला वाटला आणि सर्वांच्या इच्छा आहेत की ह्यावेळी सातारा जिल्ह्यातून सैनिक म्हणून खासदार लोकसभेत जावा आणि ज्या पण लोकांच्या या समाजाच्या प्रलंबित प्रश्न आहेत, वंचितांचे प्रलंबित प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, दुष्काळी भागातले असतील, माता भगिनींचे असतील आणि ज्या भगिनी आज अहोरात्र ज्यांनी आंदोलन केलं, अंगणवाडी सेविका असतील, असे अनेक प्रश्न घेऊन सामोरे गेलो आहे, शहीद जवानांचे प्रश्न असतील. या निमित्तानं मी सर्वांना एकच सांगतो आहे की या सातारा जिल्ह्यामध्ये तिसरा पर्याय देऊन क्रांती घडवण्याचं काम आज जनतेच्या हातात आहे आणि ही क्रांती घडवावी. येणाऱ्या काळामध्ये आपण जर मला भरघोस मताने निवडून दिलं तर या लोकसभेमध्ये तुमचा आवाज उठवून तुमच्या समस्यांना न्याय देण्याचं काम करेन. आणि या प्रचारादरम्यान मला काही गोष्टी जाणवल्या गेल्या की आज सैनिक या सातारा जिल्ह्यामध्ये आज लोकसभेसाठी सामोरं जातो आहे आणि त्यावेळेला आदरणीय पंतप्रधान यांना सांगावं लागतं की OROP म्हणजे काय आणि 370 म्हणजे काय. परंतु मला ह्या गोष्टीविषयी खंत आहे की जर हे सांगावं लागत असेल तर नक्कीच सैनिकांची शक्ती इथं निर्माण झालेली आहे. आणि याच्यामध्ये आदरणीय या लोकसभेचे उमेदवार उदयनराजे भोसले साहेब, महाराज साहेब यांना जर सैनिकांचासुद्धा मेळावा घ्यावा लागत असेल तर तीसुद्धा एक असे आम्हाला वाटायला लागलं की नक्कीच ह्या सातारा जिल्ह्यामध्ये सैनिकांचं पारडं जड झालेलं आहे आणि ह्याला कुठंतरी सैनिकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं सर्व आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबियांनी येणाऱ्या काळामध्ये या सैनिकांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं आणि शोषित, वंचित, दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम समाज यांच्या सर्व समस्या, सैनिकांच्या शहीद कुटुंबाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. मी एक लोकसभेचा उमेदवार आहे, परंतु आपण सर्वजणच लोकसभेचा उमेदवार आहे, तुम्ही सर्वजणच सैनिक आहात, तुम्ही सर्वजणांनीच देशाची सेवा केली असं समजून एक मत देशासाठी आणि या माजी सैनिकासाठी देऊन आपण या तिरंग्याचा स्वाभिमान राखावा आणि देशाच्या लोकसभेमध्ये एक सैनिकाला संधी द्यावी. आणि मी या निमित्तानं मी सर्वांना आव्हान करतो आणि सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपण मला 7 तारखेला या प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करावं आणि आपला आवाज लोकसभेत पोचवावा आणि पुन्हा एकदा मला भारत मातेची संधी करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.